नमस्कार, sakhi collection Marathi आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मापाच्या ब्लाऊजवरून मापे कशी काढायची हे दाखवणार आहे. पूर्ण कटिंगसहित मी आज तुम्हाला हे मापे दाखवणार आहे. चला तर मग मापे घेऊयात. बघा, मी उलट साईडनं आता मापाचा ब्लाऊज ठेवला आहे आणि हुकाची जी पट्टी आहे त्या दिशेनं आपल्याला माप घ्यायचं आहे. दुसऱ्या हुकापासून घेऊयात माप आपण. दुसऱ्या हुकापासून पूर्ण छातीचं माप घ्यायचं. आठ इंच झालेलं आहे, म्हणजे आपली बत्तीसची छाती आहे. आता आपण उंची घेऊयात. उंची कशी घ्यायची? शोल्डरचा मध्य, शोल्डरचा मध्य काढून खालची जी पाटीची आपण पट्टी मारतो त्याच्या सरळ दिशेने आपल्याला उंची घ्यायची आहे. इथे बघा साडेबारा इंच होत आहे. इथे एक इंच आणि छातीच्याला दोन इंच अशी आपल्याला मार्जिन सोडायची. आता त्यानंतर शोल्डर घेऊयात आपण. शोल्डर इथं दिसते बघा अडीच इंचावर. आता मापाचं ब्लाऊज साईडला ठेवून घेते मी. आणि आता हे बघा डबल फोल्डमध्ये मी हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. यावरती आता आपण मापे टाकूयात. जशी मापे घेतलेली आहेत तशीच मापे आता आपण काय करूयात, किती वाढवायचं कुठं हे पाहून मापे घेऊयात. साडेबारा इंच उंची आहे. इथं आपल्याला उंचीमध्ये फक्त एक इंच मार्जिन घ्यायची असते. आता इथं आपण साडेतेरा इंचावर उंची घेऊयात. एक मार्जिन करून घेते इथे. त्यानंतर आता आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. पहिले वरची साईड आपण तयार करून घेऊयात आणि नंतर मग आपण छातीचं माप टाकूयात. आता पहिले आपण गळा रुंदी घेऊयात दोन इंचावर. त्यानंतर आता आपण शोल्डर किती घेतलं होतं, अडीच इंच, त्यामध्ये अर्धा इंच वाढून म्हणजे तीन इंचावर मार्जिन करून आता आर्महोल साडेपाच इंचाचं घेऊयात. आता हे दोन बॉक्स आपले तयार झालेत. आता काय करूयात आपण छातीचं माप टाकूयात. आता हे छातीचं माप आता मी डबल फोल्ड आहे तर आठ इंच घेतलेलं आहे. आपल्याला बत्तीस इंचाची छाती तयार करून घ्यायची. दोन इंच शिलाई मार्जिन. आता खालच्या साईडला तीस इंच कंबर कंबर आहे, त्याचा चौथा भाग साडेसात इंचावर घेतला मी आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता हे आपण पूर्ण आखून घेऊयात जशाला तसं.
जी शिलाई मार्जिन आहे तिथून आपल्याला कटिंग करायची असते. आता राहिलं फक्त आपलं आर्महोलची गोलाई, ती घ्यायची आहे दीड इंचावर. एक पॉईंट काढून गोलाई घेऊयात आणि आता जसं आपण कटिंग केलेलं आहे तसं सेम आता कट करून घेऊयात. हे झालं आपलं पाठीचं माप. आता आपल्याला समोरची साईड लगेच कट करून घ्यायची आहे, त्याची मापे टाकून घेऊयात. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण पाहायला भेटेल मागची आणि समोरची साईड कशी कट करायची ते. आता ही मागची झालेली आहे, आता समोरची टाकूयात आपण. आता इथं आपल्याला साडेतेरा इंच उंची आणि समोरचा भाग असल्यामुळे एक इंच एक्स्ट्रा मार्जिन म्हणजे साडेचौदा इंचावर मी मार्जिन करून पूर्ण आखून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण परत इथं शोल्डर घेऊयात अर्धा इंच वाढून, सहा इंचावर मार्जिन केली. आर्महोल मागची साईड सात साडेपाच होती, आता ही साईड आपल्याला साडेपाचच घ्यायची आहे. आणि इथे आता आपल्याला छातीचं सेम माप घेऊन मार्जिन करून घ्यायची, म्हणजे आठ इंचा मार्जिन केली, दोन इंच शिलाई मार्जिन. आता ही पूर्ण लाईन आता मी जशाच तशी आखून घेते. त्यानंतर आता आपण इथं प्रिन्सेस कटचे टक्स टाकून घेऊयात. साडेतीन तीन इंचावर एक मार्जिन करून परत एक दीड इंचावर मार्जिन केली. आता आपल्याला हे भाग कट करायचा म्हणून समोरचा भाग आपण दीड इंच वाढवून घेऊयात कमरेकडे. कमरेकडे दीड इंच वाढवून घेतला म्हणून आर्महोलची साईड पण आपल्याला एका इंचानं वाढून लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता अशी नऊ इंचावर मी मार्जिन केली, प्रिन्सेस कटचा टक्स टाकायचा त्यामुळे, आणि उभी साडेचार इंच. आता हे पूर्ण आपण काय करूयात, आकार देऊन घेऊयात. आता इथं गोलाईचा आकार द्यायचा, आर्महोल एक इंचानं वाढून घेतलं मी. आता राहिला फक्त आपला गळा. गळा आता आपल्याला इथं गळा रुंदी तीन इंचानं घ्यायची आहे वाढून प्रिन्सेस कट असल्यामुळे, आणि पाच इंच गळा रुंदी. गळा रुंदीची गोलाई दिलेली आहे मी आणि प्रिन्सेस कटचा भागही आपला आखून झालेला आहे. आता इथं आपल्याला प्रिन्सेस कटचा तिरकस आकार घ्यायचा म्हणून अर्धा इंच मी उंचीतून कमी केलेला आहे, कमरेची साईड फक्त. आणि आता हे पूर्ण आपण कट करून घेऊयात. बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. मापाच्या ब्लाऊजवरून आपण मापे काढलीत, अशीच मापे तुम्ही काढून ब्लाऊज कट करू शकता. अगदी सोपी आहे. काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारा मला. हा झाला आपा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज कट. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.